आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पनवेलमध्ये आज शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन साजरा केला जात आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त पनवेलमध्ये विशेष सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या सोहळ्यात महाविकास आघाडीमधील सर्वच दिग्गज नेत्यांना विशेष आमंत्रण देण्यात आलंय. विशेष म्हणजे यामध्ये मनसेचे अध्यक्ष राहुल ठाकरे उपस्थित आहेत. राज ठाकरेंबरोबरच शिवसेनेचे खासदार संजय राऊतही उपस्थित आहेत. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शशिकांत शिंदे उपस्थित आहेत. या सोहळ्याला राज ठाकरे उपस्थित राहिल्यानं ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमधील युतीची नांदी आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. राज ठाकरे जुलै महिन्यामध्ये 2 वेळा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना भेटले होते. आता ते थेट महाविकास आघाडीचे नेते उपस्थित असलेल्या कार्यक्रमांना उपस्थित राहिल्यानं हा कार्यक्रम नव्या युतीची नांदी आहे याबद्दल चर्चा सुरू आहे. हिंदी भाषेचा शालेय अभ्यासक्रमामध्ये भाषा त्रिसूत्रीच्या माध्यमातून इयत्ता पहिलीपासून समावेश करण्याच्या निर्णयाला राज ठाकरेंच्या मनसेकडून कडाडून विरोध केला. राज यांच्यासोबतच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनंही या निर्णयाला विरोध केला. दोन्ही पक्षांनी 5 जुलै रोजी संयुक्त मोर्चाची हाक दिली. मात्र मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तिसऱ्या भाषेचा शासन आदेश रद्द केल्याची घोषणा केली. त्यानंतर त्याच तारखेला दोन्ही पक्षांनी जल्लोष सोहळा साजरा केला. या सोहळ्यामध्ये 19 वर्षानंतर राज आणि उद्धव एकच मंचावर आले होते आणि या सोहळ्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्तानं राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले. त्यांनी उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्याबरोबरच बाळासाहेबांच्या खोलीमध्ये जाऊन त्यांच्या स्मृतींनाही उजाळा दिला. उद्धव ठाकरेंबरोबर जवळीक वाढल्यानं राज ठाकरे आणि उद्धव आगामी निवडणुकीमध्ये एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. आता उद्धव राज ठाकरेंसोबत जाणार की महाविकास आघाडीसोबत राहणार हा प्रश्न कायम असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या काँग्रेसनं राज ठाकरेंच्या भाषिक भूमिकाला आपलं समर्थन नसल्याचं याआधीच जाहीर केलंय. मात्र आता काँग्रेस राज या भविष्यात महाविकास आघाडीत स्थान देणार की एकला चलोरेची भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला तरी ठाकरे एकत्र लढतील असाही एक मतप्रवाह आहे. राज ठाकरे शेतकरी कामगार पक्षाच्या सोहळ्याला पोहोचले तेव्हा मंचावर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांच्या बाजूला बसले होते. राऊत आणि राज यांनी आधी हस्तांदोलन केलं, त्यानंतर दोघंही बराच वेळ एकमेकांशी गप्पा मारताना दिसले. शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांच्यावरील प्रेमापोटी आपण इथं आलो आहोत असं राज ठाकरेंनी सांगितलं. हिंदी भाषिक वादाबरोबरच राज यांनी जमीन न विकण्याचं आवाहन स्थानिकांना केले. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.